नमस्कार, मी कृष्णा मुर्मे आणि आपण आलेलो आहोत. ही आहे गुरुकुल आई श्री सेवा भावी संस्था याचं सो मालती गंद्रे अनाथ विद्यार्थी गुरुकुल म्हणून आहे, त्या जव्हार तालुका, जिल्हा पालघर. या ठिकाणी या गुरुकुलमध्ये साधारण पाच एकर जागा असून पाच कुल येथे बांधलेले आहेत. एक शेळीपालनचं युनिट या ठिकाणी आहे. तसेच साधारणपणे तीनशे साडेतीनशे झाडं सध्याला लागवड झालेली आहे. एका कुलामध्ये दोन युनिट्स आहेत आणि प्रत्येक युनिटमध्ये म्हणजे पंचवीस बाय तीसचं ते युनिट आहे. त्यामध्ये फक्त तीन मुलांसाठी व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये तीन मुलांचे सेपरेटली तीन बेड, तीन फॅन, तिघांची तीन कपाट आणि तिघांसाठी स्वतंत्र बाथरूम. तर अशी ती संकल्पना आहे. साधारणपणे या मुलांना आपलं घर कसं असतं, कारण अनाथ मुलांसाठी आहे म्हणून आपलं घर कसं असतं हे माहीत नाही. तर आठ दहा वर्ष ती मुलं या ठिकाणी राहतील, त्यांना ते आपलं स्वतःचं घर वाटावं म्हणून फक्त तीन मुलांसाठी एक खोली अशा पद्धतीचं आहे. हे तीस मुलांसाठी पाच युनिट बांधलेले आहे. जशी सुपर थर्टी योजना आहे तशाच पद्धतीची ही तीस मुलं व्यवस्थितरित्या तयार होतील. जुनी मुलं या ठिकाणून जातील तेवढीच नवीन मुलं या ठिकाणी भरले जातील. साधारण सात वर्षापूर्वी शाळेमध्ये जात असताना बघितलं, या परिसरामध्ये बाळदी मुलं म्हणजे गुरं सांभाळणारी मुलं भरपूर आहेत. आईबाबा नसलेली किंवा एखादा पॅरेंट्स आहे परंतु तो त्यांना सांभाळत नाही अशा पद्धतीची. तर तेव्हा वाटलं की या मुलांसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे आणि अशा मुलांना नोंदणी केली असता जवळजवळ साडेतीनशे ते चारशेपर्यंत हा आकडा गेला. मग यांच्यासाठी आपण दत्तक पालकत्व अशी योजना सुरू केली. त्यामध्ये पालकांनी एक वर्षासाठी या मुलांना दत्तक घ्यायचं. छोटा मुलगा असेल पाचवी सातवीचा तर पाचशे रुपये वार्षिक आहे, एका वर्षाचं पाचशे रुपयामध्ये त्यांचं संपूर्ण शिक्षण होतं. आणि थोडासा मोठा मुलगा असेल विद्यार्थी तर त्याला एक हजार रुपये अशा पद्धतीने समाजातील दाते यासाठी मदत करतात. आणि ज्या मुलांना खूप गरज आहे अशा मुलांसाठी इथे एक गुरुकुल झालं पाहिजे अशी संकल्पना सुरुवातीला मांडली. त्या पद्धतीनं दाते जोडत गेले. कुणीतरी आपल्या आईच्या वडिलांच्या स्मरणार्थ, कुणीतरी आपल्या पतीच्या स्मरणार्थ अशा पद्धतीने कुठलाही सी एस आर न वापरता या ठिकाणी फक्त स्मरणार्थ म्हणून अनेकांनी मदत केली आणि हे संपूर्ण कुल अशा पद्धतीने उभे राहिले. गंद्रे साहेब, सुनील गंद्रे यांनी जागेसाठी, कंपाऊंडसाठी मदत करायची अशी ठरवली. त्यांनी आईचं नाव या ठिकाणी म्हणून सो मालती गंद्रे हे त्यांचं नाव या ठिकाणी देण्यात आलं.
अनेक We Club of Chembur, We Club of Panvel या वी क्लबच्या अनेक माताजींनी या ठिकाणी आपल्या कुणाच्या तरी प्रिय व्यक्तीच्या स्मरणार्थ एक एक कुल या ठिकाणी देऊ केलं. कमवा व शिका अशी एक काम करण्याची वृत्तीसुद्धा मुलांमध्ये झाली पाहिजे, म्हणून स्वयंपूर्ण गुरुकुल ही आपण मांडलेली संकल्पना आहे. मुलांनी एक तास साधारण इथे काम करायचं आहे. काम म्हणजे खूप हार्ड काम नाही, तर छोटी छोटी काही वस्तू तयार करणं असेल, खत बनवणे असेल, पेंटिंग बनवणे असेल, तर या त्यांच्या स्किलमधून गुरुकुलला उत्पन्न होईल. तर त्यासाठी एक शेळीपालन सध्याला या ठिकाणी बनवलेलं आहे. इप्का फाउंडेशन आणि we club यांच्या माध्यमातून ते मिळालं. शेळी खत पर्यटकांसाठी सुद्धा इथे काही निवास बांधले जातील. आणि साधारणपणे हे आता शेवटचं वर्ष आहे की या वर्षामध्ये इथे शक्यतो बाहेर बोर्ड लागला पाहिजे की या ठिकाणी कुठल्याही मदतीची गरज नाही, म्हणजे इथेच तेवढं उत्पन्न होईल अशी संकल्पना घेऊन गुरुकुल समोर चालत आहे.